तुम्हाला माहिती आहे का, व्हिडिओ बनवताना खूप टाइम लागत आहे. आज जर व्हिडिओ शूट केला तर 8 दिवसांनी येतोय. थोडे शेतीतले काम चालू आहे म्हणून व्हिडिओला टाइम होत आहे, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये आजचा व्हिडिओ उद्या येणार हे मात्र नक्की. म्हणून काही व्हिडिओ अजून जुने बाकी आहेत. असाच एक व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ दर्शनासाठी पाराकडे येत होतो तर डॉक्टर शालिग्राम दादा यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत होता, म्हणून त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर वाढदिवसाच्या शिवमय शुभेच्छा त्यांना दिल्या. मीच नाही तर अशा अनेक जणांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर शालिग्राम दादा यांचा एक उपक्रम आहे, कोणाचाही वाढदिवस असला की त्यांना घरी बोलावून त्यांचे औक्षण करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जातात. त्यांना एक पुस्तक म्हणून भेट दिलं जातं. छोटे असो की मोठे, प्रत्येकाचा वाढदिवस होतो, त्यांना बोलावून त्यांना शुभेच्छा दिल्या जातात. असे आमचे डॉक्टर शालिग्राम दादा. गोकुळ भाऊंनी आभाळ भरून त्यांना शुभेच्छा दिल्या.
त्या व्यक्तीचा वाढदिवस साजरा करण्याची प्रथा तिथे त्यांनी आपल्या गावामध्ये सुरू केली. अतिशय चांगला असा उपक्रम. तसेच आपल्या घरी नेऊन त्याचं औक्षण करणं आणि त्याला वैचारिक बौद्धिक विकास व्हावा या उद्देशाने त्याला एक भेटवस्तू.
मिरच्या तोडायच्या होत्या म्हणून घरच्या महिला मंडळांना शेतात घेऊन आलो. पटापट चारा पाणी करून घेतला. दुसऱ्या बाजूला आमच्या राधाबाईचं चालू होते बूट धुणे. राधाबाईचे दररोजच बूट धुणे चालू असते बर का. बाज एवढी खराब झाली होती की त्याच्यावर बसली की बाजीच्या मधात जाऊन बसत होतोय. पटापट भाजीला नळ्या काढून व्यवस्थित विणून घेतल्या. तर अशा प्रकारे बाज पूर्णपणे तयार झाली होती. दुसऱ्या बाजूला इसोडायच्या अण्णा हे कोळपण येण्यासाठी आले होते. मिरच्याच्या गोण्या भरल्या का नाही ते बघण्यासाठी गेलो. मस्तपणे मिरचीचा प्लॉट जवळ सेल्फी काढून घेतली. चतुर्थी होती ना, फराळाचं करायला बसलो सर्व महिला मंडळ आणि मी. शिव आणि मी आता डायरेक्ट नवीन विणलेल्या बाजीवरती फराळाचं करायला बसलो. शिव तर काय आता शेंगा, साबुदाणा, केळं मस्तपणे आता फराळाचं करत होता. चला म्हटलं थोडं बस स्टँडहून चक्कर मारून येऊया, म्हणजे छत्रपती संभाजी चौकातून आलो तर सोनू भाऊने मस्तपणे आता चहा सांगितला प्यायला शुभम शेठच्या हॉटेलमध्ये. आता सिंगम भाऊचं काय म्हणणं आहे ते बघा.
त्यांना बाजून मी बाजून प्यास काम कर.
चला म्हटलं आता मिरचीची गाडी आली असेल, पोते टाकण्यासाठी पटापट 1000च्या स्पीडने शेतात आलो तर गाडी आलेली होती. कावले पाहुणे असे काय करताय काय समजेना. पण आमचा शिव गाडीत बसण्यासाठी लय तक तक करत होता. मग काय पटापट शिवला गाडीमध्ये बसून दिलं मिरचीच्या. पण शिव म्हणे मला पुढे नाही, मला मागे बसायचं. पोते टाकून शिवला मागून गाडीत बसवलं. गाडीत एक पोतं टाकणं बाकी होतं म्हणून थोड्या वेळ थांबलो. शिवची रोडापर्यंत मिरचीच्या गाडीत पाळी केली आणि खाली उतरून घेतलं. शिव म्हणे पप्पा मला खोबऱ्याचे लाडू घेऊन या. दोघांना 2 लाडू देऊन दिले. मग काय पटापट 2 लाडू घेऊन आलो आणि दोघांना 2 लाडू देऊन दिले. आता शेतातलं सर्व काम आटपून घरी आलो. शिव म्हणे पप्पा तुम्ही पॅन्ट घालून नका देऊ मला, मी पहा कशी पॅन्ट घालतो. चला मग तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, फॉलो. रामकृष्ण हरी.